Hello, welcome to Anjali beautician channel. हे बघा, आजचा व्हिडिओ आहे आपला प्रोडक्ट नॉलेजचा आणि तुम्ही तुमच्या मेकअप vanity मध्ये काय प्रोडक्ट ठेवू शकता किंवा मेकअप व्हॅनिटी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे जर तुमच्या पार्लरची नवीन सुरुवात असेल तर तुम्ही मेकअप vanity मध्ये किंवा तुमच्या पार्लरमध्ये मेकअप प्रोडक्ट म्हणून काय ठेवू शकता ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि मी माझी पण मेकअप व्हॅनिटी तुम्हाला दाखवते का मी मेकअप प्रोडक्ट्स कसे ठेवते किंवा मेकअपची सुरुवात करताना कुठून करायची आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर आता मेकअपचे स्टार्टिंग आपण कुठून करतो, चेहरा क्लीन करण्यापासून. तर हे डॉक्टर रसेलचं मॉइस्ट टिश्यू आहे माझ्याकडं आणि चेहऱ्याचे क्लेन्झिंग झाल्यानंतर त्यानंतर आपण काय वापरतो, टोनर. तर हे बघा, हे the beauty body केअरचं टोनर आहे हे. त्याच्यानंतर आपण काय वापरतो, मॉइश्चरायझर. तिसरा स्टेप म्हणजे सी टी एम पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर मग आपण कुठं वळतो, प्रायमरकडं. तर हे आहेत माझ्याकडं प्रायमर. प्रायमर झाल्यानंतर आपण हे बघा कन्सिलर वापरतो. तर आता जर तुम्ही स्वतःची पर्सनल व्हॅनिटी असेल तर तुम्ही हे असं ऑलिव्हियाचे मेकअप स्टिक किंवा दुसरे कन्सिलर सेपरेट असे घेऊ शकता. आणि जर तुमच्याकडं तुमचं पार्लर यूज आ म्हणजे पार्लरसाठी पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही डायरेक्ट अशी पॅलेट घेऊ शकता, कारण पॅलेटमध्ये सगळे शेड येतात. त्याशिवाय कलर करेक्शन कसं करायचं किंवा मग हे सगळे शेड आहेत त्याच्यामध्ये. हे जे बघा, हे कन्सिलिंग वगैरे कसं करायचं ते सगळे शेड असतात. जर तुम्हाला मेक तुमचं पार्लर आहे तर तुम्ही पॅलेटच ठेवा किंवा सिंगल कन्सिलर घेतले तरी पण चालतील. त्याच्यानंतर काही यूज राहतो आपला फाउंडेशनचा. हे माझ्याकडे लॅक्मेचं पण आहे, स्विस ब्युटीचं पण आहे, फिटमीचे पण आहेत आणि हे इनसाईडचं पण आहेत. जसं कस्टमरचं बजेट आहे किंवा कस्टमरला जसा मेकअप करायचा आहे त्यानुसार आपण आपले प्रोडक्ट वापरायचे आहेत. आता इथं कन्सिलर झाल्यानंतर आपण फाउंडेशनचा यूज करणार आहोत. फाउंडेशन झाल्यानंतर आपण हे बघा, हे कॉम्पॅक्ट पावडरचा यूज करतो. हे बघा, इथं कॉम्पॅक्ट पावडरमध्ये माझ्याकडे एक शुगरची पॉपचे आहे, एक फिटमीची आहे आणि एक मॅकची पण आहे. ती ठेवली आहे मी, ती म्हणजे ती घरी राहिलेली आहे, जी मी पार्लरमध्ये आणलेली नाही. कॉम्पॅक्ट पावडर झाल्यानंतर आपण येतो ते बघा आय शॅडोकडं. म्हणजे जर डोळ्यांचा मेकअप राहतो तर तिथं तुम्ही एक किंवा स्टार्टिंगसाठी दोन पण किट ठेव आहेत. हे आय शॅडो सिमर हे पण वापरू शकता. माझ्याकडे दोन्ही पण मॅकचेच आहेत. हे बघा, एक ब्लू कलरमध्ये आहे आणि एक गोल्डन कलरमध्ये आहे. आणि माझ्या ह्या आय शॅडो किटमध्ये पण ग्लिटरी कलर आहेत, म्हणून मी सिमरचा जास्त वापर करत नाही. हे झाल्यानंतर आपण हे बघा आयलायनरचा वापर करतो आणि त्याचबरोबर लायनर वगैरे लावून झालं का इथं व्यवस्थित आपण लिपस्टिकचा पण वापर करायचा आहे. लिपस्टिकमध्ये पण दोन तीन शेड ठेवायचेच आहेत ते. आणि त्यानंतर आपला पूर्ण कंप्लीट बेस झाल्यानंतर आपण हे मेकअप फिक्सर वापरतो. मग इथं माझ्याकडं ग्लॅम ट्वेंटी वनचं मेकअप फिक्सर आहे बघा. आणि इथं बनाना पावडर पण वापरू शकता. बनाना पावडर पण म्हणजे बेकिंग पावडर राहते, ते पण वापरू शकता. कोणाला जर कॉम्पॅक्ट पावडर वापरायची नसेल तर तिथं आपण बनाना पावडरचा पण यूज करू शकतो बघा. आणि जसं मी तुम्हाला दाखवलं का कन्सिलर करायचं आहे, पण जर कन्सिलर करण्या अगोदर कलर करेक्शन करणं खूप गरजेचं आहे. पण जसा कस्टमरचा आपला बजेट असतो तर त्याच्यानंतर हे माझ्याकडं थ्री झिरो तीन नंबरचा येल्लो कलरचं कलर करेक्शन पण आहे, जे प्रत्येक मेकअपमध्ये यूज होतं. हे बघा, मेकअप vanity साधारण आपल्याला इतकं तरी प्रोडक्ट्स लागतातच. आणि हे हायलायटर आहे माझ्याकडे, इनसाईटचंच आहे. हायलायटर लावून झाल्यानंतर आप मी हे ब्लशर वापरते. तर हे बघा, मी तुम्हाला पूर्ण प्रोडक्ट नॉलेज सांगितलेली आहे का हे कोणचे प्रोडक्ट तुम्ही कसे कसे स्टेप बाय स्टेप सगळे वापरू शकता, का तुम्ही सगळे प्रोडक्ट स्टेप बाय स्टेप कसे वापरू शकता. आता मेकअपमधल्या एकदम बारकाईने बघणाऱ्या वस्तू त्या म्हणजे मेकअपमध्ये ब्रश. ते ब्रश नेहमी मेकअप झाल्यानंतर क्लीन करून ठेवायचे आहेत व्यवस्थित, का ब्रशेसचा वापर होतो. त्याच्यानंतर हे लॅशेस आहेत, फेक लॅशेस, का मेकअपमध्ये हे पण खूप गरजेचं आहे. आता डे मेकअप करा किंवा लाईट मा मेकअप किंवा पार्टी मेकअप, लॅशेसशिवाय मेकअप इनकम्प्लीट असतो. आणि हे ब्युटी ब्लेंडर आहे, हे पण मेकअप करताना ओलं करूनच वापरायचं आहे. आणि यूज झाल्यानंतर म्हणजे वापर झाल्यानंतर हा पण स्वच्छ क्लीन करून ठेवायचा आहे. आणि मेकअपमध्ये उपयोगी पडणारं सगळ्यात महत्त्वाचं रोज वॉटर पण ठेवायचं आहे. आणि कॉटन म्हणजे हा कापूस पण ठेवायचाच आहे. आपण आय शॅडो वगैरे लावताना डोळ्याखाली जे सिमर वगैरे पडतं किंवा आय शॅडो थोडं इकडं तिकडं लागतं तेव्हा क्लीन करण्यासाठी आपल्याला कॉटनचा खूप वापर होतो. हे बघा, तर तुम्हाला आता समजलंच असणार, मी एकदम तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे तुम्ही कोणचं प्रोडक्ट कसं वापरू शकता किंवा स्टेप बाय स्टेप कसं वापरायचं आहे ते. आणि ह्या मेकअप प्रोडक्टविषयी किंवा ह्या व्हिडिओविषयी तुम्हाला काही पण डाऊट असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि तुम्हाला जरा पण कन्फ्युजन असेल का हे प्रोडक्टचं काय कसं, तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण नक्की करा.